मला एक प्रश्न असा विचारू वाटतो, संभाजी महाराजांचा जीवन प्रवास वीरता आणि विद्वत्ता या दोन टोकांचा संगम म्हणता येईल का?
शंभर टक्के म्हणता येईल, कारण संभाजी महाराज जेवढे विद्वान आहेत तेवढेच युद्धभूमीवरती वीर पण आहेत.
हं.
आणि ह्याची जी माहिती आपल्याला जी मिळते ती मुळातच इंग्रजांनी तयार केलेली डॉक्युमेंटरी आहे. ते म्हणतायत की आपल्या वडिलांपेक्षा, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांच्यापेक्षा संभाजी महाराज हे खूप समंजस, विद्वत्तेने अत्यंत तीक्ष्ण आणि लढायला उतरले तर त्यांचा कोणीच हात धरणार नाही असे राजे आहेत असं वर्णन केलेलं आहे.
बर. त्यांचं आयुष्य जर शांत काळात घडलं असतं तर ते युद्धवीर नसून एक महान तत्वज्ञ झाले असते का?
मुळात राजाने हे युद्धवीरच प्रथम असावं आणि नंतर त्यांनी तत्वज्ञानी किंवा विद्वत्ता दर्शवावी.
बरोबर.
का तर राजाच्या हाताखाली विद्वत्ता आणि तत्वज्ञान दर्शवणारी एक टीम असतीच, ते ती संभाजी महाराजांकडेही होती, ते स्वतःही होतेच, त्यात वादच नाही.
हं. हं.
पण राजांनी त्याचा पराक्रमच कायम दर्शवावा.
हं.
क्षत्रियाने करावे क्षात्रकर्म, म्हणजे जो क्षत्रिय आहे त्यांनी युद्धभूमीवरती उतरून क्षात्रकर्म करावं आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण जग जिंकवावं, असंच त्यांचा पराक्रम होता. आणि ते सिंहच होते. सिंहाला पराक्रम दर्शवायची गरज पडत नाही, त्याच्या एका डरकाळीमध्ये सिंह हादरून गेलेला असतं.
शंभर टक्के. हां.
आणि त्यामुळं जसं समर्थ म्हणले की आधी गाजवावे तडाखे मग भूमंडळ धाके, ते संभाजी महाराजांनी पुरेपूर केलं असं मला वाटतं.
बरोबर. अगदीच, नक्कीच. संभाजी महाराजांच्या जीवनातील कोणता क्षण इतिहासातील सर्वात कमी समजलेला आहे?
मी हे थोडंसं विस्तृत बोलल आणि विस्तृत बोलताना असं सांगल तुम्हाला की औरंगजेबाच्या ज्या युद्धनीती आहेत तो दरवेळेस वेगळ्या वेगळ्या प्रस्थापित करतोय, जेणेकरून संभाजी महाराज कन्फ्यूज होतील आणि आपल्याला उत्तर देऊ शकणार नाहीत, म्हणजे औरंगजेबाला उत्तर देऊ शकणार नाहीत.
बर. हं.
पण तुम्ही एक गोष्ट जर अभ्यासलीत, व्यवस्थित अभ्यासलीत एक गोष्ट, तर आज तुम्ही अंधेरी उंदेरी हे बेट बघता, तर एलिफंटा बेट पण होतं.
हं. हं.
आणि एलिफंटा बेट असं होतं की त्या एलिफंटा बेटवरती औरंगजेबानी इराणी चाचे पण बोलवले होते, म्हणजे विशेष करून हिंदूंना त्रास देण्यासाठी हे इराणी मुसलमान आले असतील.
हं.
पण संभाजी महाराजांनी आपला वकील थेट इराणमध्ये पाठवला आणि त्यांना सांगितलं, जर तुम्ही त्या बेटाचे मालक असताल तर ते बेट आम्ही तुमच्याकडनं विकत घेतोय.
बरोबर. हं.
आणि हिंदवी स्वराज्याच्या शिलेदारांना सांगितलं, तिथं जा त्या बेटावर आणि त्यांना दाखवा कागद आता हा की तुम्ही आता इथनं परत जाऊ शकता.
हं. हं.
म्हणजे सगळे इराणी लोक परत पाठवले संभाजी महाराजांनी. रक्ताचा थेंबही न सांडता इतका मोठा देशात उतरलेला परप्रांतीयांचा समाज संभाजी महाराजांनी आपल्या विद्वत्तेवर परत पाठवला.
नक्कीच.
हा संभाजी महाराजांच्या चरित्रातला सगळ्यात कमी समजलेला प्रसंग आहे.
संभाजी महाराजांचं बलिदान हिंदवी स्वराज्याच्या विचारसरणीला कसं पुनर्जीवित करतं?
मला असं वाटतं की संभाजी महाराजांचं बलिदान सगळ्यात आधी समजलं तरच त्यांचं जगणं आपल्याला समजेल. शिवाजी महाराजांचं जगणं संभाजी महाराजांचं बलिदान सांगेल आपल्याला.
हं.
तानाजी, बाजी, यसाजी, सूर्याजी, मालोजी आणि नंतर सुद्धा संभाजी महाराजांनी देह त्यागल्यानंतर सुद्धा संताजी, धनाजी या सगळ्यांचं जे जीवन आहे ते संभाजी महाराजांच्या बलिदानात लपलेलं आहे.
हं. हं.
हजारो लोकांची बलिदानं होतात, पण संभाजी महाराजांसारखं बलिदान कधीच घडलेलं नाही आहे. यावरनं आपण नक्कीच ओळखू शकतो की संभाजी महाराजांचं बलिदान हे हिंदवी स्वराज्याला जोपर्यंत भारत आहे, जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत, तोपर्यंत संभाजी महाराजांचं बलिदान हिंदू धर्माला अजरामर करणार आहे.
नक्कीच. आता संभाजी महाराजांच्या पर्सनल लाईफबद्दल आपण काही क्वेश्चन विचारूयात. संभाजी महाराजांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
संभाजी महाराजांचं वैयक्तिक जीवन सांगण्यापेक्षा माझं असं मत आहे की जो कुठला राजा असतो ना, त्याच्या वैयक्तिक आयुष्यात पाहण्यापेक्षा त्याचा पराक्रम हा राष्ट्राला प्रबळ करणारा असतो.
हं.
तर कायम त्याच्या पराक्रमाचीच पूजा केली जावी, कारण वैयक्तिक जीवनामध्ये त्या राजांनी राजेपण जपलं असतं. तर ते लोक म्हणजे आपल्यासारख्या लोकांनी संभाजी महाराजांचं राजेपण जगायला गेलं तर बेडूक किती फुगला तरी त्याचा बैल होत नाही.
बरोबर.
ते राजे होते, ते जन्मलेच होते त्याच्यासाठी. तर ते न पाहता आपण कायम त्यांचं युद्धभूमीवरचं विरक्त आणि वैराग्य आयुष्य जगावं.
हं.
पण संभाजी महाराजांच्या अंगीसुद्धा छत्रपती शिवरायांना जसं वैराग्य आलं आणि एक संन्यस्त योद्धा म्हणून शिवाजी महाराज ओळखले गेले जगाच्या पातळीवर, तसं वैयक्तिक आयुष्यात संभाजी महाराजांनी काही श्लोक लिहिलेले आहेत.
हं. अगदी. हं, हं.
भगवान श्रीकृष्णांशी निगडीत आहेत, पांडुरंगाशी निगडीत आहेत, नरसिंह भगवंताशी निगडीत आहेत आणि त्यामध्ये त्यांचं ते वैयक्तिक आयुष्य दर्शवतात.
हं.
तर एका श्लोकात संभाजी महाराज असं म्हणतात की आज माझ्याकडे चांगल्या चांगल्या मोत्यांच्या माळा आहेत, आज माझ्याकडे सोनं नाणं आहे, आज माझ्याकडे हत्ती आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी मला बेरंग वाटतात आणि माझ्या अंतरंगाचा रंग फक्त पांडुरंगामध्ये रंगलेला असतो, असं संभाजी महाराज म्हणतात.
हं.
तर हे एखाद्या जाणत्या आणि आध्यात्मिक ज्ञान असलेल्याच माणसासोबत होऊ शकतं, ते संभाजी महाराजांसोबत होतं.
नक्कीच. अ, त्यांनी म्हणजे जी इस्लामिक राजवटी आपल्यावरती आली, तुम्हाला म्हणजे कसं वा काय वाटतं त्या बाबतीत की औरंगजेब कुठल्या विचारधरणीने तो भारतावरती आला होता? त्यातले त्यात तो दख्खनमध्ये आला होता. म्हणजे एवढा मोठा अखंड हिंदुस्थानातील सर्वात मोठा पातशाह तथाकथित कालांमध्ये त्या श त्या काळामध्ये, म्हणजे ज्याच्याकडं अखंड असंख्य सैन्य आहे, तो फक्त महाराष्ट्राकडं काय इतकं ह्याने बघत होता, शेवटी त्याची समाधी इथंच गाडली गेली. ते पण एक खूप मोठा त्याचा थडगं थडगं म्हणू शकतो, अगदी बरोबर, थडगंच म्हणू म्हणायचं त्याला.
समाधी नाही, थडगं. हां,
पण काय वाटतं तुम्हाला त्या प्रसंगाबद्दल की तो कुठल्या विचारसरणीने आला होता इकडे?
सगळ्यात पहिल्यांदा जर आपण पाहिलं की औरंगजेबाला इथून होत असलेलं अख्ख्या देशातलं धर्मरक्षण थांबवायचं होतं.
हं. बरोबर.
म्हणजे औरंगजेबाकडंच काही मुल्ला मौलवी गेलेले आहेत आणि ते मुल्ला मौलवी म्हणतात की अरे औरंगजेब, तू स्वतःला इस्लामचा संरक्षक म्हणवतोस, पण त्या आगती तरण्या शंभूने सगळ्या देशामध्ये इस्लामचा उच्छेद मांडलेला आहे.
हं. हं.
आता तर वाटतं दक्षिण तर त्यांनी सुरक्षित केलेलीच आहे, पण संभाजी आक्रमण करत करत दिल्लीचं तख्त फोडल आणि सगळ्या मुसलमानांचं जगणं हराम करून टाकल.
हं. बरोबर.
तर तू पहिल्या स्वतःला जर इस्लामचा संरक्षक बनवतोस तर पहिलं संभाला संपव. मग तो कडवा इस्लामचा संरक्षक म्हणूनच इथं उतरलेला आहे. त्याला इथे जिहादच करायचा होता, त्याला इथे माता भगिनींची इज्जतच लुटायची होती, त्याला इथली मंदिरच फोडायची होती औरंगजेबाला.
हं.
म्हणून तो त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्रात उतरलेला आहे. आणि संभाजी महाराज त्याच्या विरुद्ध इतके यशस्वी ठरलेले आहेत की संभाजी महाराज इतके लढत होते, औरंगजेब काय, औरंगजेबाच्या बापाला पण संभाजी महाराज हातात आले नसते.
बरोबर. हं.
शेवटी औरंगजेबानी स्वतःच्या डोक्यावर असलेला त्याचा किमांश काढून फेकला.
हं.
म्हणजे औरंगजेबाचा इस्लामी माज उतरलेला आहे असं माझं म्हणणं आहे.
हं. एक गोष्ट विचारायची होती की आज जर तुम्ही बघितलं ना, म्हणजे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर अशी काही लोकं आहेत, ही ही ह्याचीच औरंगजेबाची पिल्लावळ सगळी बरं का. त्यांचं असं म्हणणं असतं की औरंगजेबानी उभ्या आयुष्यात कधी एक रुपया कमावला नाही किंवा तो त्याचा पैसा नाही. त्यांनी त्याची जी जालीदार टोपी होती त्याला ती एक आवड होती की त्याच्यावरनं हे त्याला शिवायची वगैरे. त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
हे बघा, मुळातच इस्लामचं जे मूळ आहे ना ते विध्वंसक आहे.
हं.
इस्लाम सांगतो जिहाद करा, दिनदार बुत शिकन, दिनदार मुफरा शिकन, म्हणजे मूर्त्या फोडा, आक्रमण करा, दुसऱ्याचा आनंद लुटून घ्या, स्त्रिया भोगा, हे सगळं औरंगजेब मानत होता, कारण त्याची इस्लामी ग्रंथांवरती श्रद्धा होती, म्हणजे कुराणावर श्रद्धा होती.
हं. हां. बरोबर. हं. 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 हं.
<coughs> आता औरंगजेब टोप्या शिवतो याच्यात आपल्याला काय कौतुक आहे?
हो.
आपल्याला संभाजी महाराज त्यांच्या राजा अभिषेकाच्या वेळेस प्रभू रामचंद्रांना वस्त्र पुरवतात याचं कौतुक असलं पाहिजे.
हं.
आणि औरंग ज्या ज्या मशिदीतून औरंगजेबांचे विचारधारेचे फतवे नाचवले जातात किंवा औरंगजेब चांगले असं मशिदीत सांगितलं जातं, तर एक गोष्ट लक्षात घ्या की धर्मवीर संभाजी महाराजांनी त्याच काळात त्यांना कानठळ्या दिलेल्या आहेत आणि धर्मरक्षण करून दिलेलं आहेत.
हं. हं. हं.
हा संभाजी महाराजांचा मार्ग आपण आत्मसात केला पाहिजे.
बरोबर. म्हणजे आज बघितलं ना, सोशल मीडियावरती लोकं बघतात आणि सगळ्यात जास्त प्रसारमाध्यमातून ती गोष्ट पोचत असते. ते आज अजूनसुद्धा आज आपल्या आजूबाजूला सुद्धा, आज आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ह्याची पिल्लावळ काही जिवंत आहेत. ती म्हणते आम्ही इथलीच आहे. म्हणजे ते असं आहे की ते जिथं जातील त्यांना ती तिथली भाषा ते स्वतःमध्ये एक हे म्हणजे करून घेतात, आत्मसात करून घेतात बोलू शकतो आपण, की म्हणजे इतकं परफेक्ट कसं काय, की म्हणजे ते एवढं औरंगजेबाला मानण्याचं कारण काय, की म्हणजे त्यांना कुणी काय विचारलं की ते म्हणतात औरंगजेब इथला आहे,
आत्मसात करतात. बघा औरंगजेब, हां ते म्हणतात औरंगजेब इथला आहे, तर कारण काय ना, औरंगजेबाने सगळ्या मुसलमानांना सांगितलं होतं की ह्या देशाला गजवाए हिंद करायचं आहे.
इथला आहे. हम्म.
गजवाए हिंद म्हणजे हे राष्ट्र इस्लामचं करायचं आहे.
हम्म.
आणि इस्लामला मार्गदर्शन करणारा सगळ्यात ताकदीचा इस्लामचा नेता म्हणजे औरंगजेब आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एवढं कोण ताकदीचं झालेलं नाही आहे इस्लामच्या दृष्टिकोनातून ना, म्हणून ते औरंगजेबाला जिवंत मानतात.
हम्म. हम्म.
पण शंभू छत्रपतींच्या बलिदानामुळं त्याच्या सगळ्याच स्वप्नांवरती पाणी पडलेलं आहे.
हम्म.
म्हणजे तिकडं संगमनेरच्या दगडांमध्ये राहणारा औरंगजेब इथं फाटक्या तंबूत राहत होता.
बरोबर.
<laughs> इथं त्याला छावण्या टाकाव्या लागत होत्या. त्याला परत दिल्लीला जायचं होतं, परत तो जाऊ शकला नाही.
हम्म.
संभाजी महाराजांनी महाराजांचं एवढी निर्घृण हत्या घडवून आणली, पण त्याच्यात तो सुद्धा हरलेला आहे मानसिकरित्या. काफी खान ज्या वेळेस संभाजी महाराजांचं बलिदान लिहितोय त्याच वेळेस औरंगजेबाची मानसिकता लिहितो. तो म्हणतो की संभा झुकावा म्हणून औरंगजेबाची मानसिकता पूर्ण बिघडलेली असती, तो चिडचिड करत असतो.
बरोबर.
पण एकदाही संभाजी महाराजांनी त्याच्या मानसिकतेला खत पाणी घातलेलं नाहीये.
नाहीच, बरोबर. म्हणजे मानलं पाहिजे छत्रपती संभाजी महाराजांना, इतकं मोठं बलिदान त्यांच्या वाटेला आलं. आज भरपूर ठिकाणी असं म्हणलं जातं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी त्या काळात जर का इस्लाम स्वीकारला असता किंवा हा प्रश्न विचारला गेला होता का औरंगजेबाने महाराजांना, ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
मी सरळ सरळ सांगतो की स्वतः संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये गंगाधर पंत कुलकर्णी नावाचा एक व्यक्ती संभाजी महाराजांकडे गेला आणि तो म्हणलाय की मी मुसलमान झालोय, मला हिंदू व्हायचंय.
हम्म. बरोबर.
तर संभाजी महाराजांनी त्याला परत हिंदू केलेलं आहे.
हम्म.
तर मुळात औरंगजेब ह्या कायद्याच्या विरुद्ध आहे की ज्या देशामध्ये बहुसंख्य हिंदूंचं इस्लामीकरण होत होतं ते थांबवण्यासाठी परत त्यांना धर्मात स्थान दिलं छत्रपती शिवरायांनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी.
हम्म. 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 हम्म.
तर औरंगजेब संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या सगळ्या नीती अभ्यासून आहे, कारण तो शत्रू आहे या देशाचा, या त्या काळातल्या राज्याचा आणि ह्या देशाचा सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
तर संभाजी महाराज परत हिंदू झालेच असते ना, तर मग संभाजी महाराजांना कसं तडपून तडपून मारता येईल ह्याच विचारांनी तो बसलेला आहे.
हो. हम्म.
आणि तो काय म्हणतोय की जर तू इस्लाम कबूल केलास तर मी तुला सौम्य स्वरूपाचा मृत्यू देईल, पण तुला तडपून तडपून मारणारच.
हम्म. हम्म.
पण तो थोडासा सौम्य असेल, जी दाहकता त्याच्या मारण्यामध्ये होती.
हां, बरोबर.
पण तसं औरंगजेब सांगतोय. पण संभाजी महाराज धर्माच्या बाबतीत वाकले नाहीत, झुकले नाहीत, थकले नाहीत, नमले नाहीत, दमले नाहीत.
कधीच नाही, कधीच नाही. आणि आज तेच त्यांची ज्वलंत आग आग पूर्ण उभ्या हिंदुस्थानाला ती अजून प्रेरित करते.
शंभर टक्के.
आणि ते मला वाटतं की हे येणाऱ्या पिढीने सुद्धा किंवा आत्ताच्या पिढीने सुद्धा हे आत्मसात केलं पाहिजे. जसं की आपण म्हणतो मॉडर्नायझेशन आज आपण स्वीकारलेलं आहे, तसंच पण इतिहास आपण विसरून चालणार नाही.
आपण सर्वप्रथम राष्ट्राला प्रबळ करायचं असेल तर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचाच इतिहास आत्मसात केला पाहिजे, त्याला अग्रसर ठेवलं पाहिजे, त्याला कायम आपल्या मनात एक भव्य स्थान दिलं पाहिजे आणि आपण काम करत राहिलं पाहिजे.
नक्कीच. नक्कीच. शंभर टक्के.
का तर औरंगजेबाचे खूप यवनी कट होते आणि औरंगजेब पूर्णपणे संभाजी महाराजांना इस्लाममध्ये का हे करायचं होतं, म्हणजे काही काळापुरता आम्ही हिंदूंचा राजा इस्लामचा केला आणि मारला, हे त्याला संपूर्ण देशाला दाखवायचं होतं.
हं.
पण संभाजी महाराज अजिबात झुकले नाहीत त्याच्यासमोर.
नक्कीच. अगदीच, अगदीच. नक्कीच. संभाजी महाराजांनी मृत्यूचा स्वीकार केवळ स्वाभिमानासाठी केला की तो संदेश होता पुढच्या पिढीसाठी?
मला असं वाटतं की तो सगळ्यात जन्माला येणाऱ्या हिंदूंसाठी संदेश होता की मरायचं आहे तर धर्मासाठी असं मरा, कारण धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले.
नक्कीच. मारावे. घ्या. राज्य आपुले.
हे सगळं का सांगितलंय तर मारता मारता जर मरण आलं तर डगमगायचं नाही, पण ते मरण स्वीकारायचं.
हं.
म्हणजे भारत माता बलिदान मागती तर तिच्या कपाळावरचं कुंकू संभाजी महाराजांनी स्वतःच्याच रक्ताने लाल केलं.
हं. बरोबर. त्यांच्या यातना यातनादायक मृत्यूकडे पाहताना आजच्या तरुण पिढीने त्यातून काय शिकलं पाहिजे?
संभाजी महाराजांची धर्मावरती असलेली निष्ठा, संभाजी महाराजांनी धर्माच्या प्रती व्यक्त केलेलं प्रेम, संभाजी महाराजांनी म्हणजे संभाजी महाराज हे का जगत होते तर एक मला असं वाटतं की ह्या धर्मामध्ये अनंत देवी देवता झाल्या असतील, पण ह्या सगळ्या देवी देवतांचा इतिहास ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस ते धर्मभूषण प्रकट करण्यासाठी झाले.
हं. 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 नक्कीच.
पण ह्या सगळ्या देवी देवतांचा इतिहासच राहिला नसता जर संभाजी महाराज नसले असते तर.
नक्कीच. म्हणजे किती प्रबळ ती व्यक्तिमत्व होती. म्हणजे आज साडेतीनशे वर्ष झाले असतील, साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त झालेत, पण आजसुद्धा ती एक आग पूर्ण महाराष्ट्रात धगधगते.
हम्म.
म्हणजे हा किती मोठा इतिहास आहे आपल्यासाठी.
संभाजी महाराजांनी त्या कालखंडामध्ये जे काम केलंय, म्हणजे असं आपण म्हणतो ना की आजसुद्धा आपण त्या समाधीच्या स्थानावरती जर गेलो आणि त्या समाधीसमोर नतमस्तक झालो, आपण काही काळ तिथे शांत थांबलो, तर ती धगधगणारी चिता आपल्या हृदयात पण उतरते आणि सांगते की भारत मातेचा तुटलेला आजसुद्धा जो संसार आहे, आजसुद्धा तुमची भारत माता रक्तबंबाळ आहे.
हं. नक्कीच. एक वेगळीच आग आहे.
का तर इथे इस्लाम आणि ख्रिश्चनांची वैचारिक आक्रमण आणि मुसलमानांचं दैहिक आक्रमण म्हणजे देहावरचं आक्रमण थांबलेलं नाही आहे.
हं.
संभाजी महाराजांच्या चितेची शांतता कधी होईल? ज्यावेळेस हे राष्ट्र हिंदू राष्ट्र झालं असेल त्यावेळेस ती चिता धगधगणारी शांत होईल.
हं.
ती अदृश्य स्वरूपात आजसुद्धा समाधीवरती संभाजी महाराजांची चिता धगधगती असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच. शंभर टक्के. संभाजी महाराजांचं बलिदान हिंदवी स्वराज्याच्या विचारसरणीला कसं पुनर्जीवित करतं?
संभाजी महाराजांचं बलिदान हिंदवी स्वराज्याच्या विचारसरणीला त्यावेळेस जीवित करल, त्यावेळेस आपण संभाजी महाराजां फक्त न वा न वाचता आपण संभाजी महाराजांना पूर्णपणे आत्मसात करेल. म्हणजे आजसुद्धा हिंदूंच्या मुलींना सांगतो आपण की अरे लव जिहाद वाईट आहे, पण त्यांना त्यांना वाटतं मेहरावाला अब्दुल ऐसा नाही आहे, म्हणून त्या अब्दुलच्याच मागं जातात.
हं. नक्कीच. ऐसाही नाही आहे.
आजसुद्धा आपण सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये इस्लामीकरण चालले, लोकांना ते खोटं वाटतं. आजसुद्धा आपण सांगतो की कैक मशिदींमध्ये शस्त्र साठा आहे जो हिंदूंना मारण्यासाठी ठेवलेला आहे, ते सुद्धा लोकांना खोटं वाटतं.
बरोबर.
या सगळ्या ज्यावेळेस गोष्टींची जाणीव हिंदूंना होईल आणि संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे ते मुळातच इस्लामला संपवण्यासाठी आहे. म्हणजे औरंगजेबाने जेवढे टाके घातले त्याच्यातून प्रत्येक प्रत्येक थेंबातून संभाजी महाराजांची निष्ठा इथं पेरलेली आहे.
हं.
म्हणजे इथल्या हिंदू धर्माच्या आचरणात संभाजी महाराजांचं बलिदान त्याला व्यासपीठ आहे असं मला वाटतं आणि ते समजलं पाहिजे. आणि हे जे देशावरचे भौगोलिक आक्रमण आहेत आपल्यावरती ते थांबवायचे असतील तर आचरणात संभाजी महाराज उतरले पाहिजेत, कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंतचे हिंदू राहतात तिथे.
हं. नक्कीच, नक्कीच. बरोबर. मला एक असं विचारायचं आहे की आता आपण थोडंसं छावा चित्रपटाकडे जर आलो, त्याच्यामध्ये एक प्रसंग आहे की तो प्रसंग सर्वात क्रूर बलिदान जो झाला आपल्या महाराजांचा, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त दोन ते तीन गोष्टी दाखवल्या गेल्यात बलिदानासंदर्भात.
हम्म. हम्म.
आणि हे जर का चा चाळीस दिवस जे यातना सहन झाली, माझ्यामते ते जी काउन्सिल असती की सेन्सर बोर्ड असतो, त्यांनी ती दाखवण्यात म्हणजे ती दाखवली नाही किंवा तो चित्रपटाचा तो भाग नव्हता, पण ती जर का दाखवली गेली असती तर किती मोठा प्रसंग लोकांना कळाला असता की चाळीस दिवस जे यातना सहन केल्यात, म्हणजे जसं की आज आपण महाराष्ट्रामध्ये बलिदान मास पाळतो, तर त्याचा काय इम्पॅक्ट पडला असता लोकांवरती.
संभाजी महाराजांची जी धिंड काढलेली आहे ती लोकांना समजली पाहिजे. त्याच्यामध्ये लाखो मुसलमान एकत्र आले होते आणि ते अल्लाहू अकबरच्या घोषणा देत संभाजी महाराजांना इजा देत होते.
हं.
संभाजी महाराजांच्या अंगावरची जी कातडी सोललेली आहे ती स ती कातडी कशी सोलली हे लोकांना समजलं पाहिजे होतं.
हं. हं.
परत संभाजी महाराजांची डोळे फोडले, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, ते ते सगळं लोकांना तीव्रतेने ते बलिदान दाखवलेलं नाही आहे त्या पिक्चरमध्ये सुद्धा.
हं. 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 अगदीच. संभाजी महाराजांचे बलिदान आजही का प्रेर प्रेरणादायी आहे?
मी सांगितलं ना की संभाजी महाराजांचं बलिदान हे राष्ट्राला प्रबळ करणारं बलिदान आहे.
हं.
तसं बलिदान जगाच्या पाठीवर कधी घडलेलं नाही आहे, असं संभाजी महाराजांचं बलिदान आहे.
हं. नक्कीच, नक्कीच. आता आपण इतकं ह्या गोष्टींबद्दल बोललो.
आता एक किस्सा मला सांगूशी वाटतो. अ, सव्वीस अकराचा जेव्हा हल्ला झाला होता अ, आपल्या मुंबईमध्ये, तेव्हा साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की आपल्या राष्ट्राला जर का धोका कुठून निर्माण होणार असेल तर तो जमिनीवरनं नव्हे तर तो समुद्रावरनं होणार. आणि ही गोष्ट त्यांची साडेतीनशे वर्षानंतर ही खरी झाली. ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे, म्हणजे कसं सांगताल?
ते खूप जाणते होते.
हं.
त्यांनी बघितलं की फ्रेंच, डच, पोर्तुगीज, इंग्रज जे आलेले आहेत ते पाण्यावर पाण्याद्वारे आलेले आहेत इथं.
हं. हं.
परत सिद्धी, हबशी, मुसलमान हे आलेत, ते पण पाण्यावरून आलेले आहेत.
हं.
तर त्यांना ते समजलं होतं की अरे ज्याचा आरमार त्याचा समुद्र.
हं.
म्हणून शिवाजी महाराजांनी आरमारावरती खूप काम केलेलं आहे आणि ते जाणते होते म्हणून तर ते ते सांगू शकले ना.
हं. बरोबरच. म्हणूनच त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही सुद्धा बोललं जातं.
बरोबर आहे.
आणि त्यांची युद्धनीती जसं की गुरिल्ला वॉरफेअर, आजसुद्धा गनिमी कावा, आजसुद्धा आपला भारतात इंडियन आर्मी आणि बाकीचे आपले जे जवान आहेत ते सगळे त्या गोष्टीचा वापरही करतात.
गनिमी कावा. हम्म.
आणि एक अजून एक प्रश्न असा की अ, भारतावरती जेव्हा हे हल्ले झाले तेव्हा हे एका बाजूने नव्हे तर चारही बाजूने झाले. म्हणजे दख्खनच का निवडला त्यांनी, महाराष्ट्र का निवडला? म्हणजे शक्यतो त्यांच्याकडं पर्याय होते. अ, जसं की औरंगजेबाने आदिलशाहीवरती सुद्धा हुकुमशाही केली, परत अ, गोलकोंडा अ, ते ते सुद्धा त्यांनी पराभूत केले, परत तो दख्खनकडं आला का? म्हणजे त्याचं काय कारण असेल?
इथल्या मराठ्यांची निष्ठा इस्लामच्या विरुद्ध काम करत होती.
हम्म.
मराठे म्हणजे अठरा पगड जातीची लोक.
जाती अगदीच.
इथल्या मराठ्यांची निष्ठा म्हणजे औरंगजेबाच्या विरुद्ध जी काम करत होती आणि इथल्या मराठ्यांची निष्ठा पाहून इतर प्रांतात औरंगजेबाच्या विरुद्ध उठाव चालू केला.
हम्म. हम्म. हम्म.
राजस्थानमध्ये रजपुतांनी केला, बुंदेलखंडामध्ये बुंदेल्यांनी केला, दिल्लीमध्ये जाटांनी केला, पंजाबमध्ये पंजाब्यांनी केला. म्हणजे संभाजी महाराजांचं बलिदान किती प्रांतांना प्रेरणादायी ठरलंय हे याच्यावरनं आपल्याला समजू शकतं.
हम्म. संभाजी महाराजांच्या प्रमुख लढाया कोणत्या होत्या तुमच्या मते?
माझ्या मते म्हणजे प्रभू रामचंद्रांचा आदर्श घेऊन सेतुबंधन करून दाखवलं परत एकदा, ती एक प्रमुख लढाई आहे.
हम्म. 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 अगदीच.
ज्यावेळेस पणजी गावामध्ये पोर्तुगीजांनी देवालयांचा अपमान केला, ती एक प्रमुख लढाई आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे संभाजी महाराजांनी तिथं ख्रिश्चन लोकांना चांगला धडा शिकवला.
हां.
परत औरंगजेबाच्याच मुलाविरुद्ध शहाजादा मोज्जम याचे तळकोकणामध्ये ज्यावेळेस तो मुल्ले मौलवी घेऊन आलता, नागडे करून मारलेत संभाजी महाराजांनी, ती एक प्रमुख लढाई आहे संभाजी महाराजांची.
हां. अगदीच. अगदीच.
आणि औरंगजेब स्वतः म्हणजे बलिदान एक लढाईच आहे संभाजी महाराजांची, बलिदानाच्या मार्फत ते चालतायत, औरंगजेबाच्या विरुद्ध काम करतायत, ती एक मोठी लढाई आहे.
हम्म.
आता भरपूर इतिहासकार, कादंबरीकार आहेत ज्यांनी अ, त्यांच्यावरती अ, नाटक वगैरे निर्माण केलं होतं. काही खोटं नाटकं होते त्यांच्या संदर्भातली, ज्याच्यावरती काही पुरावेही नव्हते. त्या नाटकांबद्दल तुमचं काय मत आहे? की ते नंतर नंतर तर बंद झालं अलीकडच्या काळात, पण त्यांनी त्यांच्यावरती हा आक्षेप का केला? म्हणजे जो जो राजा एवढ्या मोठ्या विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं अ, मासाहेब जिजाऊंच्या अ, अंतर्गत, जसे छत्रपती शिवाजी महाराज साफ आणि सु साफ आणि स्वच्छ होते, तसेच छत्रपती संभाजी महाराज सुद्धा साफ आणि स्वच्छ होते. मग हा काळा डाग का त्यांच्यावरती लावला गेला?
कसं होतं, मनोरंजक मनोरंजकतेकडे समाज जास्त असतो आणि आपण ते म्हणजे आपण म्हणजे पूर्ण हिंदुस्थानाने आणि हिंदूंनी ते राष्ट्रीय पाप केलेलं आहे की संभाजी महाराजांकडे साडेतीनशे वर्ष त्यांची इतिहासाकडे लक्षच केंद्रित केलं नाही.
हम्म. हम्म.
पण इथून पुढच्या पिढ्या ते राष्ट्रीय पाप करणार नाहीत याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तुमचं येणाऱ्या पिढीला आणि आत्ताच्या पिढीला काय सांगणं असेल? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांकडनं तुम्ही काय काय शिकलं पाहिजे? कारण आत्ताची पिढी त्यांना मॉडर्नायझेशन पण पाहिजे, पण त्यांना इतिहासामधनं तुम्ही काय घेऊ शकतो?
मी
जसं की आता छावा चित्रपट आला.
मी म्हटलं ना, स्वधर्माभिमान, स्वदेशाभिमान, आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची शक्ती ही कधी मिळणार आहे?
हम्म. हम्म. हम्म.
ज्यावेळेस आपण संभाजी महाराज वाचल त्याच वेळेस मिळणार आहे ना आपल्याला.
अगदी, अगदी.
म्हणूनच
आणि संभाजी महाराजांची इतर राज्याशी अ, किंवा इतर राजांशी काय संबंध, कसे संबंध होते त्यांचे?
खूप संभाजी महाराज एकटे लढत होते.
हम्म.
हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी एकमेव संभाजी महाराज आहेत की ते एकटे लढत आहेत.
हम्म. हम्म.
आणि एकटे लढणारे संभाजी महाराज आपण कायम लोकांना शिकवले पाहिजेत की ते संबंध हिंदुस्थानामध्ये एकटे लढत होते.
नक्कीच. बरोबर. त्यांनी त्यांच्या लष्करी कारकिर्दीत कोणत्या रणनीती वापरल्या होत्या?
लष्करी कारकिर्दीत वापरलेल्या रणनीती या सगळ्या संभाजी महाराजांनी काही इनो स्वतः निर्माण केलेल्या आहेत आणि काही प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्ण छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून वापरलेल्या रणनीती आहेत.
हम्म. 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 आता तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला, हापशी मुसलमान जे होते त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? की म्हणजे हापशी होते तरी कोण आणि आले तरी कुठून?
इराण, अफगाण इथे अत्यंत मागास असलेला समाज हा इथे इस्लामी सत्ताधीश जे सत्ता करत होते त्यांनी तो समाज इथे गुलाम म्हणून आणला होता.
हम्म.
पण त्यांच्यावरती गुलामगिरी इतकी अवजड झाली की त्यांनी या सगळ्या सत्ताधीशांच्या विरुद्ध एक प्रतिकार केला आणि त्यांनी स्वतःचं राज्य या हिंदुस्थानात स्थापन केलं.
बरोबर.
पण हिंदूंना इथं संभाजी महाराज शिवाजी महाराजांसारखे नेते होते, पण त्यांच्या मागं उभं न राहता हे तळवटे चाटत बसले.
बरोबर. हां, बरोबर.
सगळे हिंदू एकत्र येऊन जर औरंगजेबाला पाडलं असतं तर कधीच तो आपल्या सगळ्यांनी थुकला असतं तरी औरंगजेब आणि त्याचं सैन्य वाहून गेलं असतं.
शंभर टक्के.
पण ते इथं झालं नाही आणि हे हबशी मुसलमान त्या प्रजातीतले आहेत.
शंभर टक्के. एक असा को प्रश्न आहे, म्हणजे हास्यास्पद आहे. तर आता आजकाल आपण ऐकतो की जे ड्रायफ्रूट्स आपण ऐकतो, ते ड्रायफ्रूट्स इंडियामध्ये किंवा भारतामध्ये ते नाही येत. तर हे जेव्हा आलते तेव्हा हे जेव्हा इस्लामिक राष्ट्र जे लोकं आली होती तिकडनं, औरंगजेब असो, आदिलशाही असे, म्हणजे सगळे इस्लामिक दृष्टिकोनातून जे आले होते इकडे, हे ते घेऊन आलेले आहेत.
असं काही नाही, तळकोकणात काजू येतो, गोव्यामध्ये काजू आहे.
हां.
अहो, भारतातली भूमी अशी आहे की जिथं काय पिकतं असं नाहीच आहे की इथं काय पिकत नाही.
हं.
इथं सगळ्या प्रजातीची, सगळ्या प्रकारची फळं पिकतात, सगळ्या प्रजातीचे वनस्पती येतात.
बरोबर. हं. हं.
असं काहीच नाही भारतात पिकत नाही. आणि मुसलमानांचं काय आहे ह्या देशावर, जे आहे ते त्यांनी हिसकूनच घेतलेलं आहे.
हं. हं. बरोबर आहे.
हा इतिहास शिकवला पाहिजे आपण.
आज आपण बघतो, आज इतक्या आपल्या जवळ असणारे मराठी मुस्लिम जे आहेत, मराठी मुसलमानांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? जे की कोल्हापूरमध्ये जरी तुम्ही बघितलं की छत्रपती राजे शाहू महाराजांचे कारकिर्दीत सुद्धा होते, जे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी आहेत. मग त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की म्हणजे ते म्हणतात की आम्ही त्यांचे वंशज नाहीत किंवा आम्ही औरंगजेबाला मानत नाहीत, पण आम्ही छत्रपती शिवरायांना मानतो. त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, आत्ताच्या म्हणजे हा इतिहासाशी वेगळा असलेला प्रश्न आहे.
हम्म.
त्या प्रश्नाचा माझा आणि इतिहासाचा काही संबंध नाही आहे.
हां.
तरी पण मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो की कोण कोणावर पण निष्ठा ठेवू शकतं.
हो.
मग मुसलमानांना एवढाच जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती, संभाजी महाराजांच्या प्रती जर पुळका आला असेल तर मग शिवाजी महाराजांचं धोरण होतंच ना की तुम्ही हिंदू व्हा हां आणि हिंदू धर्मात सेवा करा, कारण शिवाजी महाराजांनी कट्टररित्या हिंदू धर्माची सेवा केलेली आहे.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म.
त्याच अनुषंगाने आपण ह्यांना सांगितलं पाहिजे, एवढंच तुमचं प्रेम उफाळून आले तर तुम्ही निश्चितपणे संभाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि हिंदू व्हा.
अ, जसं की तुम्ही एक अ, लेखकसुद्धा आहात. शंभूराजे धर्मवीर नसते तर या पुस्तकाचे एक लक्ष प्रती अ, पूर्ण भारतभरात आणि भारताच्या बाहेरसुद्धा अ, गेलेले आहेत. तर तुमचं ह्याच्याबद्दल काय म्हणणं आहे? म्हणजे तुम्ही काय बोलताल धर्म शंभूराजे धर्मवीर नसते तर या पुस्तकाबद्दल?
ते आपण अल्प किमतीत ह्याकरताच देतोय की संभाजी महाराजांचं अंतःकरण समजावं.
नक्कीच.
ते सचित्र आहे, वाचायचा कंटाळा येतो तर चित्र पाहत तुम्ही संपूर्ण पुस्तक पाहून घ्या, वाचून घ्या.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्या नावातच भारत मातेचा संसार दडलेला आहे.
हम्म.
संभाजी महाराज धर्मवीर नसते तर काय झालं असतं, भारत मातेच्या कपाळावरचं हिंदुत्वाचं कुंकू कायमचं ओघळलं असतं आणि भारत मातेच्या गर्भात कधी हिंदू संस्कृती टिकली नसती.
नक्कीच.
तर हां
खूप सुंदर वाक्य हे की म्हणजे भारत मातेच्या कपाळावरचं कुंकूच टिकलं नसतं.
हां
म्हणजे हे ह्या पुस्तकाला किती त्या पुस्तकासाठी म्हणजे तुमचं ते प्रेम आहे आणि तुम्ही लिहिताना संभाजी महाराजांना की समोर ठेवून ती जी प्रेरणादायक तुम्ही ते लिहिलं, खरंच एक नंबर, खूप छान वाटलं म्हणजे इतकं की. आणि येणाऱ्या काळात सुद्धा पिढीला सुद्धा
आणि तुमचा सुद्धा म्हणजे आदर्श बाळगावा की बाहेर जाऊन सुद्धा स्वधर्माभिमान, स्वदेशाभिमान आपण सोडू नये.
नक्कीच नक्कीच
तुम्ही जे संभाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांचं, इतिहासाचं बौद्धिक प्रसार करताय तो असाच करत राहा आणि परत परत भेटू या कार्यासाठी, परत परत भेटू, सगळ्या माध्यमातून शिवशंभूंचं कार्य करत राहू.
नक्कीच.
जय श्रीराम.
जय श्रीराम.